तर ताई, आई तुम्हाला सांगेल कशी भाजी करायची शेवग्याच्या शेंगाची.
हे बघ, शेवग्या शेंगा चिरल्या, तेल टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकली, मसाला बुजला. हे बघ, आता याच्यात टाकायच्या. काळी काळी भाजी बनवायची काळी.
घरच्या मसाले, ताज्या ताज्या मसाल्यामध्ये आई बघा कशी भाजी बनवते. आणि या ठिकाणी आता आईने भाजून घेतलेली आहे आपली हरभऱ्याची डाळ, खोबरे आणि कांदे आणि हे सर्व तव्यावरती गरम करून घेतले आहे.
आता आता याच्यात पाणी ओतलं, आता हे शिजन एवढ्या पाण्यात.
किती टाइम शिजवायचा आई तुम्हाला सांगेल लगेच.
दहा पंधरा मिनिटं,
ते चुलीच्या जाळानुसार राहते बघ.
दहा मिनिटं
जवळ ये. या आपल्याला दहा बारा मिनिटं चांगलं शिजून द्यायचं आहे. तवर आजी आता आई हे करीन, मसाला बारीक करीन मिक्सरमध्ये आणि व्यवस्थितपणे आपल्याला शेंगा धुवून घ्यायच्या होत्या, जेणेकरून मावा बिवा असतो तो निघला पाहिजे शेंगायचा. आता आईने ठेवलेले आहे झाकण कशामुळे ठेवले ते सांगेल.
शिजायसाठी.
लवकरात लवकर शिजण्यामुळे वाफ दाबतात शेंगायच्या याची. आई आता काय करतायत ते सांगेल तुम्हाला लगेच.
मिक्सरमध्ये टाकी ते, आता दळून आणायचं, ते दळलं का मग कालून घालायचं, पीठ मळायचं, पोराला शाळा जायला टाइम होईल.
ते बघा, मला कॉलेजला जावं लागतं, त्यामुळे आई पटापट भाज्या करतात. आणि आता हे पाट्यावरूनच आता आजी आता गाई गडबडीत मिक्सरमध्ये करून घेणार आहे लवकरात लवकर. त्याच्यानंतर लगेच आता आपण कालून टाकणार आहे दहा बारा मिनिटांनी भाजीची वाफ मस्तपैकी कालवण कालवणार आहे आपलं. आई सांगेन कसं काळ्या मसाल्यात कालवण करायचंय बघा.
शिजल्या पाय बा मिक्सरमध्ये मिरची दळून शेंगा शिजल्या, हळ्या शेंगा आहे ना, त्याला टाकते शिज.
या शेतातूनच आलेला होता हे बघा, आणि खूप जोरदार जाळ चालू आहे. भाजी आपली एकदम बरोबर राहिली आजीच्या हाताची, ते आईच्या हाताची. हे बघा,
मिक्स गॅसच्या वर जाळ आहे, तिथे काही तोटा आहे का सरपणाला?
बघू शकता किती घट्ट भाजी झालेली आहे. आणि या आपल्या शेंगा होत्या शेवग्याच्या. शुद्ध शाकाहारी माणसाने हे खावं, जेणेकरून याच्यामध्ये जास्त आपल्याला ताकद असते.
प्रोटीन जास्त राहत.
आता हे अंदाजानुसार पाणी होता, जेणेकरून जास्त भाजी पातळ पण नाही आणि घट पण नाही झाली पाहिजे. आता जवळजवळ ही भाजी आता आपल्याला पाच दहा मिनिटं चांगली उकळून द्यायची, आरक उतरून द्यायचा आहे आपल्याला शेंगामधला, म्हणजे चवीला येते भाजी.
हे बघा तरी भिरी बघा जवळून फार. आता ही चांगली आज आई हलवेल बघा भाजीला. अजून काय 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 वास येतो.
आता आता काही नाही झालं. मीठ मिरची बरोबर टाकी दे.
आता गरम करायची फक्त जवळजवळ चुलीवरती आपल्याला ती पाच पाच दहा मिनटं आरक उतरवतो शकतात. आता किती मस्त तरी बिरी आलेली आहे.
दहा मिनिटात चपाती झाली पाहिजे, पाच मिनिटं राहिले.
आणि हे बघा शेंगा, आपल्या शेवग्याच्या शेंगा होत्या या. अशी बाजू तुम्ही जर बनवली असेल तर सांगा घरच्या घरी ताज्या मसाल्यामध्ये. आजीनी आईने कांदे आणि डाळ आणि भरपूर काही साहित्य होतं त्याच्यामध्ये, मिरच्या आणि ते व्यवस्थित गरम करून घेतलं. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये जाऊन लगेचच ताजा ताजा मसाला तयार केला. तुम्ही पण आज तयार करू शकतात. आणि हे बघा आता भाजी चांगली आरक उतरलेलं आहे, ते आपल्याला शिजून द्यायची. शिजली आहे आपली पाच दहा मिनटं आता चुलीवरती. आता तिला उतरून घ्यायचं आहे. आणि या शेंगा बघू शकतात खूपच छान आहे आणि एकदम घरचे आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.